News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
वाहनातून डिझेलची चोरी करणाऱ्या टोळीच्या आवळल्या मुसक्या, शिक्रापूर पोलिसांची धडक कारवाई. शिक्रापूर तालुका शिरूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वारंवार रात्रीच्या सुमारास वाहनातील डिझेल चोरीच्या घटना घडत असल्यानं नागरिक हैराण झाले होते. दरम्यान या डिझेल चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात शिक्रापूर पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी सुनील रामचंद्र दुबे, ओंकार शिवाजी घाडगे, सुभाष दगडू मालपोटे, संदीप तुळशीराम वाघमारे, कुणाल सोमनाथ पवार व गणेश भाऊसाहेब मुरकुटे या 6 जणांना अटक करत डिझेल तसेच 2 कार जप्त केले. शिक्रापूर तालुका शिरूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वारंवार रात्रीच्या सुमारास वाहनातील डिझेल चोरीच्या घटना घडत होत्या. मात्र नुकतेच एका ट्रक चालकाला मारहाण, दगडफेक करून डिझेल चोरीची घडलेली घटना होती. दरम्यान शिक्रापूर पोलीस सर्व डिझेल चोरीचा तपास करत असताना एक नंबर नसलेल्या स्विफ्ट कारमधून युवक चोरी करत असल्याचं समोर आलं. त्यानंतर कोरेगाव भीमा परिसरात नंबर नसलेली एक स्विफ्ट कार संशयितपणे फिरत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड यांना मिळाली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक महेश डोंगरे, जितेंद्र पानसरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक लहानू बांगर, पोलीस हवालदार श्रीमंत होनमाने, रोहिदास पारखे, अमोल दांगडे, शिवाजी चितारे, विकास पाटील, नारायण वाळके, जयराज देवकर यांनी कोरेगाव भीमा इथं जाऊन सदर कारसह युवकांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्या कारमधील तिघा युवकांजवळ डिझेलचे ड्रम, पाईप असं साहित्य मिळून आले. दरम्यान त्यांनी डिझेल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांना डिझेल विकत घेणाऱ्या तिघांसह अजून एक i20 car जप्त केली. सदर गुन्ह्यात पोलिसांनी सुनील रामचंद्र दुबे वयवर्ष 35 व ओंकार शिवाजी घाडगे वयवर्ष 22, दोघे राहणार काळेपडळ, हडपसर, पुणे, सुभाष दगडू मालपोटे वयवर्ष 43 राहणार कातरखडक, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, संदीप तुळशीराम वाघमारे वयवर्ष 23 राहणार खांबोली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, कुणाल सोमनाथ पवार वयवर्ष 27 राहणार माळवाडी, तालुका हडपसर, जिल्हा पुणे, गणेश भाऊसाहेब मुरकुटे वयवर्ष 46 राहणार शिरसवडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे या 6 जणांना अटक केली आहे. या आरोपींनी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तब्बल 5 ठिकाणी डिझेल चोरी केल्याची कबुली दिली आहे. सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यांना 3 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. तसेच पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश डोंगरे करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.